च्या विरोधात पहिला बॉल, पहिला बॉल, भन्नाट वेग, तेच तर्रार गोलंदाजी. या वेळेला सरड्यासारखा रंग बदलणारा क्रिकेटचा खेळ तुम्हाला पाहायला मिळतो. 21चं लक्ष, त्यामध्ये 12 मध्ये 10ची आवश्यकता असताना 3 धावांचा षटक हाताळला आणि आता मॅच येऊन पोहोचली होती 7 मध्ये, 6 मध्ये 7 करायच्या होत्या. पहिला बॉल आला डॉट. आता गरज आहे बॉल शिल्लकात 5, धावा करायच्यात 7. 5 बॉल 7ची गरज. एखादा मोठा फटका ही मॅच जिंकून देईल टीम निमा 11 वाशी या संघाला आणि एखादा विकेट मॅच मध्ये कमबॅक करून देईल क्षेत्ररक्षण करत असताना टीम स्वराज्य 11 या संघाला आणि कुठेतरी कमबॅक करत असताना टीम स्वराज्य 11 हा संघ तुम्ही पाहताय. अगदी सुशांत देखील दाखवून देतोय, मी देखील एक क्रिकेटवर आहे, मी देखील एक क्रिकेट चाहत आहे आणि मी काही मलाही कसला खंत नाही आणि शांत बसायला मी देखील स्वराज्य 32 शिराळाचा काही संत नाही आणि आता शांत बसत नाही. 6 मध्ये 7ची आवश्यकता होती. पहिला डॉट, दुसऱ्यावर विकेट आणि आता 4 बॉल आणि या खऱ्या अर्थानं 7 धावेची आवश्यकता. म्हटलं जाताना मग म्हणता जाताना खऱ्या अर्थानं संगीत सुनकर ज्ञान नहीं मिलता, मंदिर जाकर भगवान नहीं मिलता. अरे संगीत सुनकर ज्ञान नहीं मिलता, मंदिर जाकर भगवान नहीं मिलता. क्यों आज भी लोग उस पत्थर को पूछते हैं? क्योंकि भरोसा लायक इंसान नहीं मिलता. विश्वास दाखवतो तो फलंदाज फेल होतोय आणि आता खऱ्या अर्थानं विश्वास दाखवलाय या फलंदाजाच्या खांद्यावरती. फलंदाज सज्ज झाला. 4 बॉल 7, 4 बॉल मध्ये 7 धावांची आवश्यकता. मैदानाच्या आतमध्ये काय करताय? प्रत्येक बॉल इथे प्रेशर क्रिएट करतोय, प्रत्येक बॉल प्रेशर रिलीज करतोय. स्ट्राईक एंडला तुम्ही पाहताय फलंदाज सज्ज आहे मैदानाच्या आतमध्ये. विघ्नेशला तुम्ही पाहताय, विघ्नेश वर्सेस सुशांत असं बॅटल. 4 मध्ये 7 करायच्या होत्या, बॉल आला डॉट. आता बॉल शिल्लक आहे 3, धावा करायच्यात 7. 3 बॉल 7ची गरज असताना ओ हो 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 हो, क्या बात है. मैदानाच्या आतमध्ये काय घडतंय, काय बिघडतंय, या मॅचचं उत्तर अजूनही बंद लिफाफ्यामध्ये. मॅच फार चांगली मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. 6 मध्ये 7ची आवश्यकता असताना आता मॅच येऊन पोहोचते. बॉल शिल्लक 2, धावा करायच्या 7. एखादा मोठा फटका या मॅच मध्ये पुन्हा एकदा कमबॅक करून देईल टीम नियमा 11 वाशी या संघाला आणि एखादा विकेट खऱ्या अर्थानं या मॅच मध्ये आपली पकड मजबूत करेल. 2 बॉल 7ची गरज, फलंदाज तयार. 2 बॉल मध्ये 7 धावांची आवश्यकता असताना काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? 1 बॉल 6ची गरज, कंपल्सरी चेसिंग हा या स्पर्धेचा नियम आहे काटेकोरपणे मानली गेलेली ही नियमावली आणि त्या नियमावलीमध्ये चालू असलेली दर्जेदार धमाकेदार क्रीडा स्पर्धा. एक बॉल 6ची गरज म्हटलं जातं ना, काटे की टक्कर दोन्ही संघांमध्ये. वो चाय पीने में क्या मजा जिसमें शक्कर ना हो, वो चाय पीने में क्या मजा जिसमें शक्कर ना हो, और वो मैच देखने में क्या मजा जिसमें टक्कर ना हो. दोन्ही संघांमध्ये काटे की टक्कर. एक बॉल 6ची गरज मैदानाच्या आतमध्ये. कोण जिंकेल मॅच याचं उत्तर येणारा चेंडू देऊन जाईल. कोण जिंकेल मॅच याचं उत्तर येणारी वेळ देऊन जाईल. स्पीडअप करायचा एक बॉल मध्ये 6 धावांची आवश्यकता. स्ट्राईक एंडला आपण पाहताय अगदी संघाचा सेनापती, संघाचा तारणहार, संघाचा संकट मोचक योगेशचा तुम्ही पाहताय. भरगच्च शरीराचा खेळाडू स्ट्राईक एंडला टीम नियमा 11 वाशी या संघाचा बाहुबली मैदानाच्या आतमध्ये. स्ट्राईक एंडला तुम्ही पाहता योगेश की गोलंदाज सुशांत, सुशांत की योगेश. एक बॉल 6 धावा, 6 धावा, एक बॉल प्रेक्षकांचा अल्लोळ गर्दी. मित्रांनो, सामना आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजेत, कारण की तितकी चांगली मॅच, तितकी चांगली स्पर्धा. एक बॉल 6, एक बॉल 6 धावांची आवश्यकता असताना हा सामना जिंकला. इलाका तुम्हारा होगा लेकिन धमाका हमारा होगा. झेल सुटला होता तो झेल इथे डोकेदुखी ठरत असताना या मॅच मध्ये ठोकला षटकार आणि हा सामना देखील जिंकलाय. क्या बात है, क्या बात है.
मॅचचा
End is well then all is well. या मॅचचा हिरो, या मॅचचा मॅन ऑफ the match. खऱ्या अर्थानं फार चांगला परफॉर्मन्स केला.
चार विकेट घेतल्या, चार विकेट घेतल्या. चार पहिले रनच कमी आलाय ना, चार विकेट एका ओव्हरमध्ये घेतले त्यांनी. विघ्नेशने फक्त दोनच रन, तीनच रन दिले.
या मॅचचा हिरो खऱ्या अर्थानं.